घोगरेबाईच्या सभेला गर्दी होती नाही, त्यांच्या संगमनेरच्या तिकडून बोलवली जाते इकडे, आसपासच्या तिथून बोलवली जाते, मग गर्दी दाखवली जाते. तशी गर्दी इथं नाही त्यांची.
तिने एक काम दाखवा, धोरण दाखवा तुमच्या पुढच्या कामाचं. काय धोरण आहे तुमच्याकडं? फक्त भाषणात पाहत्या लोक. आमच्या लोकांनी त्या घराचा दरवाजा दाडखुर्दमध्ये कोणाला विचारत घोगरेबाईचा घराचा दरवाजा कसा आहे? फक्त भाषण, एकाच धोरण आहे भाषण. आजपर्यंत ह्या दाडखुरच्या गावाने एकाने सांगा घोगरेबाईचा दरवाजा घराचा असा आहे.
कोणी काही बी म्हणू, आमच्याकडे काय आम्हाला काही त्रास नाही. आमच्या घरच्यासारखे काही काम अडले तर आम्ही तिथे जातो हक्काने. जसं देवाच्या मंदिरात जातो माणूस तसं आम्ही विखे पाटला दारात जातो.
साहेबच येणार.
किती मतानं?
साहेब 1 लाख लीड येणार, 1 लाख.
पण आमचा नेता जवळचा आहे. आमच्या निमेराची काही गेलं तरी आमच्या गरजा भागतात. शैक्षणिक संस्था असन, दुखण्याचा असन, साखर कारखान्याचा असन, काहींचे एखादं लोन असलं प्रवरा बँकेत, सगळ्या संस्था आमच्याकडे उपलब्ध आहे.
विखे पाटील म्हणजे आमचं एक दैवत आहे. युग पुरुष होऊन गेला तो घराणा, म्हणजे आमच्या सगळं त्यांच्यामुळेच सगळा विकास झाला.
आमच्या भागात विकासाचं नाव दुसरं विखे पाटील.
एकच पक्ष, विखे पाटलांकडे आमचं लक्ष.
शरद पवार साहेबांनी इथं मुक्काम जरी ठोकला तर कवडी माताला इथं काही फरक होणार नाही. विखे पाटीलच आमचे मायबाप आहे ना.
शरद पवार जरी इकडे सभा झाली ना तरी पण नाही, जरी शरद पवार जरी इकडे प्रवरा परिसरात येऊन उभे राहिले तरी पण ते निवडून येणार नाही.
विकास किती पाहिजे? इथले 2500 लोकसंख्येमागे जर 200-250 जर युवक कामाला आहे, माणसं कामाला काही रिटायर झाली. आमचं कुटुंबी स्वतः नोकरी करून बिझनेस व्यवसाय करतो. हा बघा, याच्यावर काय द्यायला पाहिजे आता विखे पाटलांनी?
हे विकासाचं धोरण आहे.
बरोबर.
त्या ज्या माणसाचं विकासाचं धोरण आहे, विकास करावा तो विखे पाटलांनी, याचं कारण सांगतो. तिने शब्द जर या भागाला दिला आणि हे काम मी मंजूर करतो, सत्ता नसताना काम आणण्याची ताकद एकमेव नेता आहे नगर जिल्ह्यात तरी आमच्या विखे पाटील साहेब. आमदार बाळासाहेब थोरात ह्या भागाचे आमदार होते आणि त्यांच्या काळातला विकास पहा आणि आमदार साहेबांच्या काळातला विकासाचं धोरण घ्या, तर हे काम ह्या गावाला रस्ते कोण दिले? खळी गावाला दिले, पिंपरी गावाला. यांचं धोरण पहा आणि एक ते विकासाचा तिने मागच्या फॅक्टरवर केला पाहिजे.
आता घोगरेबाईला म्हणलं पाणी सोडती, सोडीन का पाणी तिकडून वरून?
चालणार.
विखे पाटील नाही लगेच म्हणलं तरी सगळ्या टोटल पंचक्रोशीच्या क्वेटीवर भरणार.
आमच्या गावामध्ये फक्त 10.5% लोक नाही थोरात साहेबांचे कार्य हे करणारे.
काय आहे ते घोगरेबाईची फक्त गावंढळ भाषा आहे, ती लोकांना ऐकायला आवडती म्हणून ती ऐकायला जातात, नाही तर त्याच्या पलीकडे त्यांच्यात काय त्यांचं काम नाही. मागच्या त्यांच्याशिवाय विखे साहेबांशिवाय पर्यायच नाही. हा, शिर्डी मतदारसंघात आहे का एक नंबरचा राजा माणूस आहे.
थोरात साहेब पहिले 25 वर्ष इथं आमदार होते, पण एक कुठलंही काम नाही इथं.
सगळ्यात महत्त्व दवाखान्याचं आहे. आम्ही रात्री निम्या रात्री आमचा जो पाटा नदीचा जो पूल झाला ना, त्याचं श्रेय फक्त विखे पाटलांना आहे.
आमच्या इथं केटीवर मानला कारखान्याच्या माध्यमातून आणि आजही केटीवरला पाणी आहे आणि त्या पाण्याच्या जो आम्हाला आज विहिरी आमच्या भरलेल्या आहे.
घोगरेबाई आम्ही अजून बघितली नाही कशी दिसाय, व्हिडिओत बघतो तेवढंच.
घोगरेबाईचं काय आहे, ते फक्त त्यांचे आवाज आहे, त्यांचं काही त्यांच्या त्यांच्याकडे त्यांच्या आमच्याकडे त्यांचं एक लाईट सुद्धा नाही.
आमच्या पिढीत विखे पाटील हाच आमचा पक्ष आहे. विखे पाटीलच आमचे मुख्यमंत्री, मंत्री सगळे काही विखे पाटीलच, दुसरं कोणीच नाही. हा सगळे जे काही आहे ते विखे पाटील.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मतदानाची तारीख जसजशी जवळ येईल तसं राजकीय वातावरण त्या ठिकाणी तापायला लागलंय. मी आता शिर्डी मतदारसंघामध्ये असलेलं दाड खुर्द या गावामध्ये आलोय. खरं तर संध्याकाळचा टाइम आहे. नेमकं या शिर्डीची यंदाची विधानसभा कोणत्या मुद्द्यावरती होणार आहे, नेमकं लोकांचं म्हणणं काय हे जाणून घेण्यासाठी मी या भागामध्ये आलोय. खरं तर राधाकृष्ण विखे पाटील यांना त्या ठिकाणी प्रभावती घोगरे मॅडमचं आव्हान असणार आहे, राजेंद्र पिपाडांचं आव्हान असणार आहे. नेमकं ही विधानसभा कशी चालणार आहे, लोक कोणत्या मुद्द्यावरती मतदान करणार आहे ते आणि राधाकृष्ण विखे पाटलाला परत संधी देणार आहेत का, का त्याच्या पाठीमागचे काय कारण आहे ते, त्यांचा पराभव करणार आहे का, त्या पाठीमागचे कारण काय, त्या संपूर्ण आढावा आजच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. चला लोकांसोबत संवाद साधूया. सुरुवातीला आमचा एक तरुण मित्र आहे, खरं तर तरुण मित्राशी सुद्धा संवाद साधूया. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
अक्षय भाऊ सवरत्ते.
काय करता काम?
मी नर्सिंगला आहे.
नर्सिंगला. लय वातावरण तापलं शिर्डीचं.
काय नाही, आता चालू आहे. आमदार साहेबांनी विखे पाटील आहे, तिकडून घोगरेताई आहे.
चालेल. हा, तिची कोणाची हवा आहे?
आता सध्या विखे पाटलांचीच हवा आहे आमच्या दाडखोर्दमध्ये.
बस करा की, विखे पाटला सारखं सारखं निवडून काय करताय?
नाही, मग त्यांच्यासारखा इकडे विकास कोणी केला नाही आमच्या गावामध्ये.
हा, काय घोगरे बाई म्हणते, लय दादागिरी म्हणते विखे पाटलांच्या.
विकासाची कामं भरपूर झालेली आहे. विकास नाही, दादागिरी नाही, काही नाही.
हा, तुम्हाला काय जाणवले?
नाही, दादागिरी नाही आतापर्यंत काही नाही. उलट आता तिकडेच दहशत आहे त्यांच्या याच्यामध्ये, इकडं संगमनेरमध्ये.
कुणीकडं? बर.
इकडे काही नाही, दहशत नाही, दडपशाही नाही, काहीच नाही. 1 लाखाच्या वरच लीड असणार या वर्षी. आमच्या गावात तर 90% मतदान राहणार आहे साहेबांना.
अहो साहेब, तरुण मित्र तर सुरुवातीला विखे पाटलाचं नाव घेतलं. दादा काय म्हणतो? दादा नमस्ते.
नमस्ते.
काय तुमचं नाव?
संदीप जोरी.
बर, तुम्ही काय शेती काय नोकरी?
आमची शेती आहे, चालते.
शेती. काय असते शेतात इकडं?
हो. शेतात काय आमचे कांदे, गहू.
हा, दर आहे कांद्याला चांगला?
हा, दर आहे, बरं आहे.
लोकसभेला बघितलं कांद्याला फटका निवार दिलता.
हा, सगळी विखे पाटलाची कृपा आहे आम्हाला. हे नदीला पाणी, कॅनलला पाणी राहतं.
हा हा हा,
हा, त्यांनी पाणी सोडतात, पाणी कॅटेर म्हणजे अडवतात, म्हणजे आम्हाला पाणी चांगल्या पद्धतीने आहे.
बर,
परत कॅनलला पाणी त्यांची.
चांगली आहे माणसं.
हो, माणसं चांगले.
बदलूया आता घोगरे बाई देऊया संधी.
नाही नाही, घोगरेबाईचं काय आहे, ते फक्त त्यांचे आवाज आहे.
हा,
त्यांचं काही त्यांच्या त्यांच्याकडे त्यांच्या आमच्याकडे त्यांचं एक लाईट सुद्धा नाही, काहीच नाही त्यांचे.
घोगरे बाई सुद्धा नाही. हा,
आणि त्यांचा एक रोड सुद्धा नाही, काहीच नाही, काम काहीच नाही.
बर. आबा लय पांघरून घेऊन आलं तर काय म्हणतो? नमस्ते.
नमस्ते.
जरा थंडी सुटली आहे जरा चांगली?
हा, थंडी आहे.
सुटली काय?
हा, मग आता थंडी हा वाजत आहे.
सुटली. बर, काय शेतात चाललंय काय?
काय नाही, आपलं गायांचं याचं त्याचं. हा, कपाशी.
गायांचं करताय काय? हा, शेतकरी आहे.
शेतकरी.
शेतकरी काय म्हणतोय आता निवडणुकीला इकडं?
की नाही विखे साहेब.
त्याला विखे साहेब बदलू आता, प्रभावती घोगरे लय कामं करतो म्हणते.
नाही साहेब, ऐका ऐका, आमच्या इथं केटीवर मानला कारखान्याच्या माध्यमातून आणि आजही केटीवरला पाणी आहे आणि त्या पाण्याच्या जीव आम्हाला आज विहिरी आमच्या भरलेल्या आहे.
त्यांचं भाषण तर ऐकलं का तुम्ही? हा हा हा, ते कोणाच श्रेय?
हा, ते विखे साहेबांचं.
श्रेय कोणाचं आहे ते? ठीक आहे, जनता त्यांच्या पाठीमागे. आबा उशीर झाला आमचं काय तर ऐकते तर. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आम्ही आलो शिर्डीमध्ये, आता आमदार कोणाला करा विचारायला.
बर.
काय चालू आहे इकडे, काय म्हणते लोक?
लोक काय आहे? विखे पाटील.
बदलूया आता.
नाही नाही, का बदलायचं कारण आहे?
आता ती घोगरेबाई म्हणते लय विकास करतो म्हणते मी तालुक्याचा.
नाही, ती लय विकास करती, तिचा लय विकास चालू आहे.
हा हा,
साहेबांचा विकास सारखं कोणाचा विकास नाही.
बर, काय चिन्ह काय त्यांचं?
नाही, काहीच नाही. भाजप.
हा, बर, किती नंबरला बघितलंय?
हे कळमाच फुल. एक नंबरला.
एक नंबरला आहे.
हा हा, अजून काय द्यावा ती?
हा, मग बटन दाबायचं आहे. बर, त्यामुळं हाय बाबा इकडे विकास, लोक तर विकास आहे मुद्द्यावर त्या ठिकाणी बोलायला लागली ती. अजून काय पण लोकांसोबत जाणार आहे, संवाद साधणार आहे. नमस्ते.
नमस्ते नमस्ते, बोला ना.
काय लय पांढरा झालाय?
हा, गिरणीवर आहे ना.
हा हा, तुमची गिरण आहे काय?
हा हा,
बर, कसं पाहिजे होतं आता कसं किलोवर असते?
आता 3 रुपये किलो आहे.
किलो असते काय?
हा, की पायलीवर 15 रुपये, तसं 3 रुपये किलो आहे.
बरं, काय चर्चा चालू आहे?
आता काय चर्चा, आमची विखे पाटील फिक्स आहे.
विखे पाटील फिक्स आहे इथं?
हा हो.
अहो, काय विखे पाटील काम केलं नाही लोक तिकडे वर राहिली.
अहो केले ना, इथे रोजगार बी आहे. मी स्वतः नोकरी करून धंदा करतो. मी विखे आमच्या गावात 2500 लोकसंख्येमागं 200-250 मुलं नोकरीला आहे.
कुठं?
संस्थेमध्ये विखे पाटलांच्या. संस्था असेल, शैक्षणिक असेल, हॉस्पिटल असेल, वरून आता मी नोकरी करून धंदा पण करतोय. दोन्ही पण बिझनेस, डबल बिझनेस चालतो ना, उत्पन्न डबल आहे. काय द्यायला पाहिजे विखे पाटलांनी अजून?
हा हा
खूप सारं दिलं, अजून याच्यावर काय द्यायला पाहिजे?
बरोबर हा.
आमच्या पिढीत विखे पाटील हाच आमचा पक्ष आहे. विखे पाटीलच आमचे मुख्यमंत्री, मंत्री सगळे काही विखे पाटीलच, दुसरं कोणीच नाही. हा सगळे जे काही आहे ते विखे पाटील आहे.
करता करीत तेच.
सगळे तेच देव आहे आमच्यासाठी ते आज.
हा हा
त्यांचे सोडून आमच्याकडे पर्याय नाही. एक नंबर विखे पाटील, तेच सगळ्यात जास्त लीडने निवडून येतील. बस विखे पाटील.
घोगरेबाई म्हणते किंवा थोरात मध्ये इकडे दहशत आहे विखे पाटलाला.
नाही नाही, दहशत तिथं काय आता कोणी काय बी म्हणतील बाहेरचे लोक येऊन. घोगरेबाई आम्ही अजून बघितली नाही कशी दिसाय.
बघितलंय.
व्हिडिओत बघतो तेवढंच फक्त, अजून मुलाखत नाही त्यांची.
कधी या आमदारकीला या उभा राहणार म्हणजे गावात आले नव्हत्या कधी?
नाही, अजून आले असतील, पण मी ड्युटीवर असतो. मी आता संध्याकाळी आल्यानंतर.
पण आता नव कधी 5 वर्षात या?
नाही आलो, एकदा पण नाही आले एकदा.
हा.
हा, एकदा पण नाही आले.
काहीच नाही त्यांचं संपर्क नाही.
काहीच नाही. संपर्क म्हणजे मी बघितलेलेच नाही, मी व्हिडिओ मध्ये बघतो तेवढंच फक्त.
हा हा
आता हे विकासाच्या मुद्दे बोलायला पाहिजे ना.
हा.
हा, विखे पाटील म्हणजे विकास आहे.
मग ती काय म्हणते ते?
ते काय वेगळाच, मी जे व्हिडिओ बघतो युट्यूबला तेवढंच फक्त संपर्क.
दहशतवाद आहे म्हणते.
ते कोणी काही बी म्हणू, आमच्याकडे काय आम्हाला काही त्रास नाही. आमच्या घरच्यासारखे काही काम अडले तर आम्ही तिथे जातो हक्काने.
हम्म.
जसं देवाच्या मंदिरात जातो माणूस तसं आम्ही विखे पाटला दारात जातो.
बरं, एवढं लोकांचं प्रेम आहे.
हो हो, एवढं प्रेम म्हणजे काम तसे आहे ना हो.
महत्वाचं आहे त्यामुळे.
हो हो, खूप एक नंबर आहे हो, काही त्रास नाही हो.
बरं, नोकरीला आहे तुम्ही, कर्मचाऱ्याला वागणूक कशी देते? हा
आता सुट्टी लागत होती, सुट्टी माहित लगेच सुट्टी भेटली 2 दिवस.
हा हा हा.
हा, काय याच्यावर काय द्यायला पाहिजे?
काय त्रास नाही.
अहो काहीच नाही, आमच्या घरच्यासारखं आहे तिथं. मी विखे पाटील म्हणजे आमचं घरच आहे डायरेक्ट, परिवार आहे, परिवार प्रमुख आहे ते.
बर. हा, आता लोक म्हणते की कामाला पोरं घ्यायची 3,000 4,000 राबवून घ्यायची चर्चा त्यांची.
नाही नाही, तसं काय नाही, लोक काही बी म्हणते हो.
हा
मला मी इतके दिवस 15 वर्षापासून नोकरी करतो, मला अजून 3-4 हजार पगार नाही दिला.
हा हा हा
मला नाराज होणे इतका पगार नाही. माझं कुटुंब चालतंय व्यवस्थित एकदम.
हा हा. बरोबर, समाधान आहे.
हो, समाधानी सगळे.
हा, आणि जवळ आहे बरोबर.
काय काय लागेल ते. यांच्या विरोधात कोणी उभं राहिलं तरी पाटील पडू शकत नाही.
फिक्स आहे.
फिक्स आहे इथे आमचे फिक्स आमदार आहे ते.
फिक्स आमचे आमदार आहेत. महत्वाचा विश्वास आणि अतिशय महत्वाची प्रतिक्रिया दादांनी दिली आहे. तर खरं तर लोकांच्या भागातल्या प्रतिक्रिया घेतल्यानंतर या भागात प्रतिक्रिया घेऊया लोकांच्या. खरं तर वेगवेगळ्या चौकात गेलं पाहिजे, कारण एका भागात गेलं तर त्या ठिकाणी एका पार्टीचे लोक असू शकतात. ही बघू लोक काय म्हणते ते. नमस्ते.
नमस्ते.
इथे लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या सगळ्यांच्या.
हो,
काय विखे पाटील म्हणायचे, तुमचं काय इकडं?
विखे पाटीलच.
दादा तुम्ही पण तिकडंच.
हा,
विरोधक कोण आहेत गावात?
आहेत थोडेफार, जास्त काही नाही.
किती ते?
10-1%.
10%.
हा, 10 ते 20% पाटील साहेबांनीच केला.
हा, बर, केलाय.
हो.
नमस्ते.
नमस्ते.
लोक म्हणजे अशी आमदार बदलला पाहिजे, त्याशिवाय लोक विकास होत नाही. बदलू आमदार शिर्डी जातात.
बदलू शकत नाही.
का बरं?
विखे पाटील हाच आमचा पक्ष आहे.
हा.
इथं सर्वजण विखे पाटलांनाच मानणारे आणि त्यांनी कामं करेल तसे.
बर, काय काम केलं असं? येताना रस्ता आम्हाला थोडा खराब लागला.
रस्ते मंजूर आहे तो, पावसाळ्यामुळे थांबला होता.
बर.
मग होणार आहे तो रस्ता मंजूर आहे.
ठीक आहे, नमस्ते.
नमस्कार.
काय थंडी वाजली काय लवकर?
नाही, थंडी आता थंडीचा ऋतू चालू आहे ना आता, नाही का?
पण इकडे तापलं वातावरण, निवडणूक तापली आता इकडे.
जरी तापलं तरी काय हरकत नाही.
हा.
इकडे विखे पाटील जिंदाबाद आहे. हा.
बर, कसं काय?
पर्याय नाही तिथे. इकडं सर्वसामान्य लोकांना जे हॉस्पिटल आहे इथं आम्हाला रुपया खर्च येत नाही.
हा.
सगळा खर्च आमचा तिथं दवाखान्यात आमचा फ्री होतो.
बर.
बाहेरच्या जिल्ह्यातून लोक येतात, सर्वांचा इथं उपचार फ्री होतो.
बर.
महत्व दवाखान्याचं आहे. आम्ही रात्री निम्या रात्री आमचा जो पाटा नदीचा जो पूल झाला ना, त्याचं श्रेय फक्त विखे पाटलांना आहे. काय माहितीये का, आता ते जे जे विरोधक आहे ना त्यांचं इथं पाहायला गेलं तर त्यांचं काडी मात्र काम नाही, ते फक्त अचानक उभे राहिलेले, नाही तर त्यांचं तसं इथं काय हे नाही.
काय म्हणलं विखे पाटील मला चार कामं दाखव, मला दाखवायचे.
हो निश्चितच, चार काय 100 हो, भरपूर काम आहे.
आहे ते.
मी संगमनेरवरून बोलवलेली गर्दी इथं. ही घोगरेबाईच्या सभेला गर्दी होती ना, ही त्यांच्या संगमनेरच्या तिकडून बोलवली जाते इकडे, आसपासच्या तिथून बोलवली जाते, मग गर्दी दाखवली जाते. तशी गर्दी इथं नाही त्यांची.
काय म्हणताय?
आसपासच्या 10-20 गावातले लोक कार्यकर्ते त्या सभेला बोलवले जातात.
आसपासच्या
संगमनेर तालुक्यातले असतील, काही राहता तालुक्यातले असतील, ते बोलवले जातात आणि मग ती गर्दी केली जाते.
दाखवली जाते.
अशी सिस्टम आहे हा.
हो हो, तशी गर्दी नाही आमच्या गावामध्ये. फक्त 10.5% लोक नाही थोरात साहेबांचे कार्य हे करणारे.
काय आहे, ते घोगरेबाईची फक्त गावंढळ भाषा आहे, ती लोकांना ऐकायला आवडती म्हणून ती ऐकायला जाते, नाही तर त्याच्या पलीकडे त्यांच्यात काय रस नाही काही. आणि त्यांचं कसं आहे, त्यांचं काम नाही, मागच्या पंचवार्षिक काम नाही केले किंवा त्यांच्या शैक्षणिक संस्था नाही किंवा त्यांचा एखादा माणूस बाबा आपल्या संस्थेत कामाला लावा असं त्यांची भूमिका नाही, किंवा मग कोणाला मदत करणे ही सुद्धा भूमिका नाही.
हा हा हा. बर, ते काय नाव तुमचं?
नमस्ते. गणेश जोशी.
नाही सावकाश बोलायला लागलाय.
मग आपलं असंच बोलणं आहे आता, एवढं मोठ्यानं कुठं बोलत आहे?
दबाव आहे कोणाचा?
नाही बा, आम्हाला काही दबाव नाही काही.
हा हा हा. लोक मला एका गावात काय म्हणजे माहिती आहे का, प्रतिक्रिया दिली बाबा विखे साहेबांची माणसं घरी, असं काय आहे प्रकार?
विखे साहेबाचे काय
माणसं घरी येते म्हणून आम्ही प्रतिक्रिया
कुठे अजून तर आमच्या घरी नाही आले भाऊ कोणी.
नाही, विरोधात बोलल्यावरती.
नाही नाही, काहीच नाही, अजिबात दहशत नाही, काहीच नाही.
हा, माणसं कशी येते मग?
चांगली.
द्यायची संधी परत?
हं?
संधी द्यायची परत?
हा मग.
हा.
मग दुसरा काय पर्याय इथं?
पर्याय नाही, 2-3 पर्याय आहेत इथं.
नाही, ते काही कामाचे नाही.
ठीक आहे, नमस्ते.
नमस्ते.
काय नाही का आकडा लागला काय काही नाही?
आज थंडीचे दिवस आहे ना.
थंडी दिवस आहे इथं.
हो.
बर, आता 20 तारखेपर्यंत झोपायचं नाही, पण लोकांनी ठरवलंय काय काय हा निवडणुकीची
झोपायचं नाही का बरं? निवडणूक आहे, झोपायचं काय आता? आमच्या इथं तसं वातावरणच नाही ना झोपण्याजोगं.
हा.
आम्ही इथं लोक निवांत झोपणार 20 तारखेपर्यंत, आम्ही फिक्स विखे पाटील आमचा अपक्ष आहे.
हा, टेन्शन नाही आहे.
टेन्शनच नाही.
अहो, पळायला लागले लोक लय म्हणजे पळायला लागते विखे पाटलांना.
पळत असतील, आम्ही पाहिलं, आमची इथं रॅली आली ती समोरच्या त्यांच्या रॅलीमध्ये किती लोक होते आमच्या गावातले, हे आम्ही तिन्ही प्रत्यक्ष पाहू. 25 गाड्या बाहेरून भरून आणल्या आणि आमच्या गावातले किती लोक होते आम्ही स्वतः इथं प्रत्यक्ष पाहिलं. काय?
मग तुमच्या गावात त्यांची रॅली निघाली होती काय?
आली होती ना त्यांची जनसंवाद यात्रा.
मग बाहेरची लोक होती का तिथं?
35 30 ते 35 गाड्या बाहेरच्या होत्या. आमच्या गावातून गाड्या, आमच्या गावातून 2 जीप सुद्धा लोक नव्हते त्याच्यात.
हा, हा, हा.
त्यांच्या त्यांच्यात तिने ठोकली, जे ऐकणारे संघ आले त्यांच्याच ऐकलं, हो गेले निघून.
सभा झाली त्यांची.
त्यांची सभा झाली.
हा, त्यांची लोक ऐकून तिकडे गेली.
हा, तिकडे गेली.
हा.
नवीन असं हे नाही ना, नवीन माणूस नाही, नवीन कुणीच नाही.
हा. हा.
आमचा हा प्रवरा पट्टा आहे, हा खासदार बाळासाहेब विखेंपासून त्यांनी आज तर हे कुणी बोलल, पण ज्या काळामध्ये ह्या दाडखुर्द गावामधून पाटावरती उभं राहिलं तर खळी दिसत होती, तर पहिली योजना आणि लिफ्ट योजना, लोक जगवण्याचं पाण्याचं साधन हे खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी उभं केलं त्यावेळेसपासून.
हा.
नाही तर त्यावेळेस जर तिने लिफ्ट योजना काही नसाल त्या लोकांना वरच्या कुठंच पाणी नव्हतं कोणत्या भागात. आज किती बोलून द्या, सभा घेतीन, कुणी काही म्हणन, कुणी काही म्हणन, बोलण्याला काही महत्व नाही. आमच्या आजोबा आहे, आमचे वडील होते, हे होते, यांना शेती आमच्या पाटाच्या वर आहे, या लिफ्टवर शेत्या चालल्या त्यावेळेस. आज कोण काय म्हणन, कोणती योजना नाही साहेबांनी, जी स्कीम येईन ती मतदारसंघासाठी पहिल्यांदा, कोणती स्कीम राबवली नाही असं नाही. हा नदीचा पूल आहे, जाणाऱ्यांनी विचार करायचा, हा पूल जाणाऱ्यांनी एक विचार करायचा, विरोधकांनी जोरव्यापासून सुरुवात करायची, नदीला पूल कोणी तयार केले, काय योगदान आहे मग तुमचं? जोरव्यापासून बघा, साहेबांनी 180 दिवसात पूल उभा केलेला आहे आमचा. 180 दिवसात 2 कॉन्ट्रॅक्टर होते त्या बाजूने या बाजूने, 180 दिवसात पूल 4-4.5 कोटीचा पूल उभा केला, इतके दळणवळणाची व्यवस्था केली. आज आमच्या इथं हॉस्पिटल आहे, आमच्या इथे शैक्षणिक संस्था आहे. विरोधकांनी असं एक सांगायचं, विरोधक राजकारणामध्ये विरोध होणार आहे, लोकशाही, पण लोकशाही मार्गाने तिने एक काम दाखवा, धोरण दाखवा तुमच्या पुढच्या कामाचं, काय धोरण आहे तुमच्याकडं?
बर, काय फ्युजन काय मारते ती?
फक्त भाषण, एकच धोरण आहे भाषण. आजपर्यंत ह्या दाडखुरच्या गावाने एकाने सांगा घोगरेबाईचा दरवाजा घराचा असा आहे,
बघितलं नाही कधी.
काय बघितलं नाही, फक्त भाषणात पाहत्या लोक, नाही तर त्यांचा दरवाजा आमच्या लोकांनी त्या घराचा दरवाजा दाडखुर्दमध्ये कोणाला विचारित घोगरेबाईचा घराचा दरवाजा कसा आहे, त्यांना जर सांगितलं ना घराचा दरवाजा कसा आहे, मग आपण अहो घराचा दरवाजा माहित नाही. इथं सकाळी आज 8 वाजता तुमच्या आमच्यासारखा सामान्य पोरगा गेला सकाळी, साहेब आहे, अर्ज दिला, काय झालं, काय अडचण आहे, तिने कधी विचार. ज्या भागात शाळेत होतो, नामदार बाळासाहेब थोरात ह्या भागाचे आमदार होते, 2009 ला इथं शिर्डी विधानसभेला गाव जोडलं. त्यांनी एक रस्ता केला का खळीला इथून पाटाच्या वर जाताना एवढे गोटड होते, आणि त्यांच्या काळातला विकास पहा आणि नामदार साहेबांच्या काळातला विकासाचा धोरण घ्या, तर हे काम ह्या गावाला रस्ते कोण दिले? खळी गावाला दिले, पिंपरी गावाला. यांचा धोरण पहा आणि एक ते विकासाचा तिने मागचा फॅक्टरवर केला पाहिजे.
बरोबर, हा, विकासावर मतदान झालं पाहिजे.
विकासाला मतदान नाही, तिने रस्ताच नाही केला. मी तर या मताचा आहे.
ठीक आहे. तर महत्वाची आणि अभ्यासू प्रतिक्रिया आणि सर्वात महत्वाची बेधडक प्रतिक्रिया आपल्या तरुण मित्राकडून बघायला मिळते. महत्वाचे मुद्दे या गोष्टी त्या ठिकाणी स्पष्ट होतात. तरुण मित्र आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
अनिल पर्वत.
बर, काय करता काम?
काय शेती.
हा?
शेती.
शेती करताय. बर.
विखे पाटील, विखे पाटील हाच आमचा पक्ष आहे. विखे पाटील जे काम आहे आमच्या म्हणण्यापेक्षा सगळं इकडे एवढं गावानी जे काम करतात विखे पाटील, त्यांच्यासारखं काम कोणीच नाही करू शकत. मी खूप फिरलोय, कुठलेही आमदार असू खासदार असू, त्यांचे जे कामाची टेंडन्सी हे कोणीच करू शकत नाही आजपर्यंत.
लोकांना अडचण येत नाही, त्यामुळे बदल करायचा काही विषय नाही अशी लोक त्या ठिकाणी म्हणते ते. आबा काय म्हणतो? नमस्ते.
नमस्कार.
काय नाव साहेब?
अशोक भागवत जोशी.
बर, किती वय आहे?
55.
55 आहे. किती आमदार बघितले ह्या भागात? आमदार किती बघितले ह्या भागात?
भरपूर.
तरी किती झालं आतापर्यंत तुमच्या माहितीनुसार?
7 वेळेस झाल्या साहेबांच्या.
आमदार किती झालं?
आमदार एकच.
हा, आणि थोरात पण होते ना इकडे काय?
थोरात नव्हते, तो आमचा इकडे संगमनेरला होतो पूर्वी, आता 2009 मध्ये जोडलं इकडे.
बर, आता काय करायचं 24 ला?
24 ला आमचे साहेब विखे साहेब.
इकडचे मंत्री म्हणून काय? शेजारचे मंत्री म्हणून?
नाही नाही, विखे साहेबांनी जे केलं ते कोणी करू शकलं नाही आम्हाला.
हा, बर.
कॅनलच्या आणि नदीच्या मध्ये गाव आहे आणि मग आमचा 60% भाव कोरडवाहू होता पूर्वी. कारखान्याकडे लिफ्ट इरिगेशनची स्थापना केली त्यांनी, एक सेपरेट संस्था काढली. इरिगेशन मार्फत या गावासाठी 4 लिफ्ट काढले, पाईपलाईनद्वारे लोकांना पाणी दिलं. 60% भाग आमचा ओलिता खाली आला.
ठीक आहे, महत्वाचे लोक त्या ठिकाणी बेधडक बोलायचे. 1.5 लाखाच्या आसपास आहे त्या ठिकाणी विजय तर म्हणते ते. काका नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
संजय पर्वत.
बर, लय लोक आडनाव वेगवेगळी तिथं.
आहे ना.
हा, काय चालू आहे? काय करायचं इकडे विधानसभेला? बदलूया आता आमदार?
नाही नाही, आमदार नाही बदलायचं, आमदार आहे तेच ठेवायचे.
बर, अहो त्या गावात मध्ये काय कामं केली नाही ती विकासाची?
आमच्याकडे विकासाची कामं भरपूर झालेली आहे प्रवरा परिसरामध्ये, त्याच्यामुळे त्यांना कोणी बदलू शकत नाही.
बर.
किती जरी कोणी आलं, किती जरी सभा झाल्या तरी पण विखे पाटील सोडून या परिसराला दुसरं कोणीच निवडून येऊ शकत नाही.
कसं करायचं आता इकडे?
आता कसं आहे, आमच्या गावात भरपूर विकास चालू आहे. आता माझे वडील बी साहेबांचेच कार्यकर्ते. आता कसं ते साहेबांचे, आम्हाला सुजय दादांनी जनसेवा युवा मंच च्या वतीने आम्हाला काम कशी चालले गावात काय सर्वांचा आढावा घेतला. काही छोटा मोठा कार्यक्रम असला का आम्हाला लगेच फोन येतो का बुवा असं असं आहे, तुमच्या गावात काही अडचण आहे का? ते कार्यकर्ते तिथले समजा जे कामगार आहे ते घरोघरी येते.
खरं तर या भागामध्ये किराणा दुकान आहे आणि किराणा दुकानात ताई ते आपल्या ताई काय म्हणतात आता म्हणून. ताई नमस्ते.
नमस्ते.
काय नाव ताई?
माधुरी सुनील जोशी.
तुमचं दुकान आहे?
हो.
बर, चालतंय चांगलं दुकान.
हो, चांगलं.
हा, ती आता जी लाडकी बहीण योजना मिळाली महिलांना महत्व, तुम्हाला मिळाले ते पैसे?
हो, मिळाले आम्हाला.
हा, कोणी आणले माहिती आहे ते पैसे?
हो.
कोणत्या कुठल्या सरकारनं आणले?
भाजप.
बर, तुम्हाला थोडं राजकारणात काय माहिती आहे इथल्या? आमदार कोण आहे ते आपला इथला? विखे पाटील.
हो.
चांगले त्या माणसं ते?
हो, चांगले.
हा, आता जी सरकारने 1,500 रुपये योजना दिली आहे ती किती महत्वाची महिलांसाठी?
नाही, तेवढ्यात आमची दिवाळी छान झाली.
दिवाळी छान झाली.
1,500, 7,500 रुपयात.
हा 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 7,500 छान झाली.
हो.
इथं आमदार विखे पाटील उभा राहिले आणि त्यांच्या विरोधात ती घोगरेबाई उभा राहिली. तुम्हाला ती घोगरेबाई माहिती आहे?
नाही नाही, आमचा एकच पक्ष, विखे पाटलांकडे आमचं लक्ष.
हा. असंच?
हो.
हा, एकच पक्ष विखे पाटलाकडे लक्ष असं ताईचं म्हणणं आहे. तर चौकातले झाल्यानंतर दूध डेअरी चालू आहे. खरं तर ह्यांच्यासोबत सुद्धा चेअरमन लोकांसोबत संवाद साधला पाहिजे. चेअरमन आहे, उत्पादक आहे?
उत्पादन चेअरमन.
चेअरमन आहे.
हो.
बर, किती संकलन आहे?
संकलन 900 लिटर 2 तास.
चांगलं आहे मग संकलन.
हो.
हा, कसा दर आहे?
आता सध्या 35 रुपये दर आहे.
35 रुपये दर आहे?
हो, 28 रुपये दर आणि 7 रुपये अनुदान.
7 रुपये दर आहे?
हो.
येतं टायमावर अनुदान?
हो, अनुदान येतं वेळेवर.
लोक कशी म्हणतात दुधाला दर नाही परवडत नाही म्हणते दूध धंदा.
ज्या लोकांची क्वालिटी कमी लागते त्यांना अनुदान भेटत नाही, ज्यांची क्वालिटी लागते त्यांना अनुदान भेटतं.
हा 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 दूध उत्पादक किती किती झालं अनुदान मिळतंय?
सर्व दूध उत्पादक आहे, सगळ्यांना अनुदान भेटतंय.
सगळ्यांना मिळतंय?
हो.
काय लोक आपल्यासोबत अजून करतात, त्यांच्यासोबत असणारे संवाद साधे. दादा नमस्ते.
नमस्कार.
तर ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. यंदा या भागामध्ये कोणाच्या हवा जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मेन चौकामध्ये गेले लोकांनी वेगवेगळ्या मुद्द्यावरती त्या ठिकाणी आपलं म्हणणं सांगितलं. काय सामान्य माणसं या विधानसभेविषयी काय मत आहे?
सामान्य माणसाचं काही नाही, विखे साहेब सोडून कोण नाही आम्हाला.
विखे साहेब सोडून कोण नाही?
हा, म्हणजे विखे साहेबच आहे आमच्याकडे सगळे आणि विखे साहेबाचं काम भरपूर इथं आणि आम्हाला तेच पाहिजे ना असं.
बदलूया यंदा उमेदवार?
नाही, विखे साहेबाचंच काम आहे आमच्याकडे भरपूर.
हा, घोगरेबाईमध्ये काय काम केलं नाही म्हणते त्यांनी?
मंडप, घोगरेबाईचं काही नाही, तसं काहीच नाही, अजून आजूबाजू तरी नाही.
हा.
पण विखे साहेबांनी स्ट्रीट लाईट बसवले सगळे रोडचे याचे त्याचे.
बर.
भरपूर कामं केली त्यांनी.
कसं करायचं? विरोधक लय टीका करायची विखे पाटलावर, काम करत नाही म्हणते.
नाही, करतात करतात
करतात ना काम करतात ना.
बर, ए मित्रा कसं करायचं?
विखे पाटील. विखे पाटीलच.
भिवून म्हणतोय दबाव?
नाही, विखे पाटीलच.
हा. 100%. नमस्ते.
नमस्ते.
गाडी चांगली येते चालवायला?
रमेश जोशी.
गाडी चांगला येते चांगली?
हो.
बर, दिसतंय पुढे चांगलं?
हो.
दिसतंय. वय अजून चांगला आहे. हा, काय निवडणूक कशी पार पडली इकडली?
आपले विखे पाटील.
आता त्या चौकात लोक म्हणते नाही आता पाडायला म्हणते.
नाही नाही, विखे पाटील.
हा. बदलूया म्हणते.
शैक्षणिक संस्था आहे.
हाय त्या संस्था, पण आता म्हणते घोगरेबाला दिली पाहिजे संधी म्हणते.
नाही नाही, विखे पाटील.
हा, चौकातील लोकांच्या प्रतिक्रिया झाल्यानंतर आपण वेगळ्या भागामध्ये आलोय. मंदिर परिसरात काय लोक बसतील, खरं संध्याकाळचा टाइम आहे. काय म्हणते त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
लय निवांत बसलाय?
हा, बसलो मी.
निवांत.
हा, हा.
शेतातली कामं ती करून आपली करता नाही कामं काय शेतात? काय रिटायरमेंट घेतली?
थोडेफार थोडेफार करतो. हा, थोडेफार.
थोडेफार करताय. हा, थंडी सुटली आहे चांगली आता.
हा, थंडी वाढली आता.
निवडणुकीकडे ध्यान असते का?
हा, असतो तो.
असतं या. गाड्या येते प्रचाराच्या?
आहेत.
हा, मग आता काय कमळ आहे काय इकडे हातात पंचे?
कमळ आहे, कमळ.
कमळ आहे काय?
हो, कमळ कमळ.
तुम्ही कमळाकडे असता?
हा, कमळ.
काय केलं तुम्हाला कमळानं?
नाही आता बरं का, आता तो विखे पाटील म्हणजे आमचं एक दैवत आहे.
हा. बर.
युग पुरुष होऊन गेला तो घराणा, म्हणजे आमच्या सगळं त्यांच्यामुळंच सगळा विकास झाला.
हा. हा.
पूर्वी 25 वर्षापूर्वी पाहिलं तर आमचं सगळं गाव कामा मजुरीला जात होतं.
हा.
आज आमच्या इथं मजूर नाही राहिलं, म्हणजे सगळा विकास झाला.
हा. हा. कसं काय?
आमचे शैक्षणिक बाबतीत बंधारे झाले, नदी केटीवर झाले.
हा. हम्म. हम्म.
दोन आमचा काही जरा शहर होता 300 एकर, 2 लिफ्ट झाले ते विखे साहेबांनी 2 लिफ्ट दिले बाळासाहेब विखेने.
हम्म. हा. हा. हम्म, हम्म.
आणि त्यांच्यामुळे अगदी जो विकास पाहिजे होता तो आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त झाला. नदीला पूल झाला, त्यामुळे जोडला गेला आमचं, मोठा पूल झाला नदीला.
हा, हा.
पूर्वी नदीला पाणी जर असेल तर आम्ही बाहेरून गावून आणलो, कुठेतरी मंदिरात झोपायचं, लाईट नसं काय नसं, अंधारात झोपायचं.
हम्म. संपर्क तोडला गावाचा.
हा, संपर्क तुटत होता.
हा.
सकाळी कुठेतरी उठून यायचं, असे दिवस होते आमचे.
हा. हा.
सगळं चित्र आमचं बदललं. एक हो छोटंसं गाव होतं, पण अगदी विकास मनाच्या आमच्या समाधानाच्या पुढं झाला आहे, अगदी चांगला विकास झाला.
पुढं पुढे बदललंय. हा, हा, हा. बर.
त्याच्यामुळे काय पाहिजे, आम्ही त्यांना सोडणार नाही कधीच नाही.
नाही. तुम्ही कधीपासून त्यांच्याकडे?
सुरुवातीपासूनच पण जसं मतदान करतो तसं त्यांना त्यांच्याकडच.
हा. बर.
हो.
त्यांच्या घरातली कशी माणसं आहेत? त्यांचं वडील असतील ते काय कसे?
बाळासाहेब विखे युग पुरुष होते ते, युग पुरुष होऊन गेले ते अगदी.
हा. हा, हा.
त्यांच्यामुळे अगदी चित्र बदललं आमच्या परिसरात.
हा, हा, हा. आता त्यांचं नातू ती पोरग सुजय विखे पाटील ती.
नाही, आता त्यांचे मुलगा बघतो ना, ते पालकमंत्री आहेत, ते खूप छान काम म्हणजे कामं वगैरे, आम्हाला अडचणच येत नाही काही.
हा. हम्म. बर. हा.
शैक्षणिक क्षेत्रात आमचे मुलं मुली अगदी आम्हाला स्वाभिमान वाटतो का सकाळच्या पारी पाहिलं तर हेल्मेट घालून काम जातात, अगदी समाधान वाटतं आम्हाला.
हम्म. हा, हा. म्हणजे कुठं प्रपंचाला लागले.
आमचं बरंच चित्र बदललंय आमचं सगळं सगळं.
हा, हा. बर, बर.
या विज्ञान युगामध्ये आमच्या गावचं चित्र, अल्पसंख्याक गाव आहे आमचं, एक प्रवरच्या काठावर, त्याच्यात अगदी माणसं समाधानकारक आमची प्रगती झालेली आहे.
हा. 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 झाले.
हो झाली, लाखाच्या फरकानं विजय होईल.
हा. लाखाय फरकानं.
हो, फरकाने.
बरं. लय निवांत हाताची घडी घालून बसलो. किती वय आहे?
वय आता 72 आहे.
72. बर. अजून लय आमदार बघायचं पुढे आपल्याला.
चालेल.
हा, आता 2024 ला कोण आमदार होईल इकडं?
नाही, साहेबाची होती आमची विखे साहेब.
विखे साहेब. बर. तुम्ही पण त्यांच्याकडे आहे? तुम्ही पण त्यांच्याकडे आहे?
जीवनच आमचं घडवलं त्यांनी.
काय घडवलं त्यांनी?
मी कॅन्सर झाला होता मला 10 वर्षापूर्वी.
हा. हा.
वैयक्तिक त्यांना काळजी घेऊन मला नीट केलं त्यांनी.
कुठं?
PMTला.
हा.
त्याच्यानंतर मला 200 तास बुलडोजर मला लागत होता डेव्हलपला.
हा. हा. हा.
तिथून मला एक खटी 200 तास बुलडोजर दिला होता.
बर.
संपूर्ण शेती मी डेव्हलप केली.
बर.
जवळजवळ 20 एकर बाग आहे ती केली.
हा, त्यांनी दिलं काय बुलडोजर?
बुलडोजर म्हणजे लेवलिंगला.
हा, हा, हा.
पण एक खटी कोणत्या एवढं 200 तास कर्ज काढून दिलं मी, तो पैसे नाही, पण माझी डेव्हलप झाली ना.
बर. हा, हा, हा. हा, हा. बर, बर. हा.
आज तिथं सगळी बाग आहे तिथे 18 18 एकर.
बर.
एक मुलगा MBA केला तिथं.
कुठं झाला?
तिथं 12 आपल्या BCSC केलं आणि पुण्याला MBA केलं.
लोणीला. हा. ठीक आहे, 100% विजय आहे, कामं होती ती, असं गावातल्या पहिला जुना पुढारी आहे सांगतोय आपल्याला. तर हनुमंत मंदिरात आलोय आणि संध्याकाळच्या टायमाला लोक निवांत बसले. काय म्हणते बघू. नमस्ते.
नमस्ते.
लय निवांत देवळात बसलाय.
ते आज एकादश आहे ना, मग आता हरिपाठ झाला, आता भजन झाले.
मग कधी वा टाळे कधी झालं का?
हा, काही पंढरपूरला जायले.
हा.
आणि आता इलेक्शनचं वार आहे, भजने पांगले सगळे जिकडे तिकडे, गार लय लागत आहे.
हा. कोणीकडे गेली भजनी मंडळ?
मग आता हे पण कोणी प्रचारला, कोणी का आला, कोणी एकादशीला वारी असते आमच्या गावची, मग पंढरीला जातात बरेच जण.
हा हा. बरं बरं, त्यामुळे शांत आहे का इथं?
हा, पहाटे काकडाला येतात लोक.
येते.
हो, मस्त प्रचार चालू आहे.
हा, प्रचार चालू आहे इकडं.
साहेबांनी संघ भरपूर दिले, खासदार साहेबांनी, आपले नामदार साहेबांनी, विखे पाटलांनी पेटी पखवा टाळ सगळं दिलेलं आहे आम्हाला.
कुठल्या साहेबांनी? हा. बर. हा.
त्याच्यामुळं मग आता करतात भजन इथे देवळामध्ये संध्याकाळी.
त्यांनी दिले काय तुम्हाला पेटी ती?
हा, ते मागच दिले ना आम्हाला.
हा, निवडून येतील विखे पाटील निवडून येतील?
मग हा निवडून येतील मग 100%.
हा, गॅरंटी आहे.
हा, गॅरंटेड.
हा.
आणि निवडूनच यायला पाहिजे ना, कारण काय आहे, जनता आहे ना पैशा मागं झाली कोणी कोणी, पण जगाला ह्या जे संविधान आहे याच्यातून काही दुरुस्ती करायची किंवा काही होऊ शकत नाही कोणाच्या ना.
हा. बर. हा.
परंतु काय राहतं, जे जर भाजपचं सरकार नाही आलं तर भागवत आहे, पोथी पुराणे देवाधिकात सगळ्यात सांगेले का 15 ते 20 वर्षात ह्या भारताची अर्थव्यवस्था बिघडून जाणार आहे.
हा. हा. हा.
कोणचं राज्य आहे रे, कसं आहे रे, आता मी बोलू शकत नाही, आम्ही गरीब माणसं आहे, बोलू शकत नाही.
हा. हा. हा.
पण ही जनतेनं तो राग डोक्यातला काढायला पाहिजे आणि भाजपचंच सरकार निवडून यायला पाहिजे.
हा.
पहिलं कुपनाचे जर धान्य आलं, गरीब दुबळा जर एखादा म्हातारा असला तर त्याला येता येत नव्हतं, तर त्याचं कुपन तारीख बदलली का कुपन गेलं.
हा. हम्म. हा. हा.
आता सकाळी मावलेच काल मला एक 10-11 हजार रुपये यायचे होते, 40 गाऊन पैसे मला मोबाईलवर आले पोराचे, हा मोबाईलवर त्यांना पाठवले.
हा. मग डायरेक्ट तुमच्या खात्यावर येते का? हा. हा.
तर त्या आमच्या एका पोराच्या जोडीदारा दिलं त्याच्या खात्यावर. मी इतक्या सुविधा झाल्या, मग काय पाहिजे अजून? विखे पाटलाचं काम एक नंबर. आम्ही म्हणतो ना, विखे पाटील जिकडे जातील तिकडे आम्ही राहणार. आम्ही म्हणजे मानते नाही कोणच्यात गेले ते काय, पण आमचा नेता जवळचा आहे.
हम्म.
आमच्या म्हणजे निमेराची काही गेलं तरी आमच्या गरजा भागतात. शैक्षणिक संस्था असन, दुखण्याचं असन, दवाखान्याचे साखर कारखान्याचं असन, काहींचे एखादं लोन असलं प्रवरा बँकेत, सगळ्या संस्था आमच्याकडे उपलब्ध आहे.
हम्म. हम्म. हा. हा.
ह्या एरियामध्ये संपूर्ण पार शिक्षण डॉक्टर तर आहे.
आता हा.
आता घोगरेबाई आमदार झाल्या, मग फक्त वर लोन निधी तेवढाच ना.
हा. हा.
पण आत्ता जर ह्या जनतेला प्रवरा बँक काढ ठरली, कुणीकडे गोगरेबाईकडे जाऊन प्रवरा बँक मिळेल का?
हा. बरोबर. हा.
मिळणारच नाही ना.
आणि ते
पोराला त्या नर्सिंगला भरायचंय, कुठं डॉक्टरच्या कोर्साला लावायचे, मग घोगरे बँक कोण, मग ते म्हणते जर तिकडं कुठं समजा त्या शासकीयमध्ये बस, मग आता काही पोराला मार्क राहते नाही, मार्क कमी.
हा. हा. बरोबर, म्हणजे काम होणार नाही पुढे. इकडं कसं करायचं निवडणुकीला आता?
बरं आहे, बरं आहे. निवडणुकीचं आता इकडं आहे ना आपलं हे विखे पाटील येणारच आहेत, शंकाच नाही काही.
हा, येणार आहे इथं?
हो, यायलाच पाहिजे.
यायला पाहिजे आपण. काय बदलूया आता?
नाही बदलायचं काय आता, बदलायचं का काय बदलायचं विषय, यायलाच पाहिजे आणि येतीनच 100% गॅरंटी.
हा, गॅरंटी आहे. ठीक आहे बाबा, गॅरंटी आहे. विखे साहेबांनी निवडून येतील म्हणते.
नमस्कार.
काय कोची टोपी ती घालून कुठं रे काय इथलं?
कुठं रे इथलं मी आणि आतापर्यंत आम्हाला महावितरण कंपनीच्या डिप्पे जे आहे का त्या डिप्पेत पोहोचवल्या.
बर. हा.
आमच्याकडे लाईट टिकत नव्हती.
हा.
लोड शेडिंग टाइम त्या डिप्प्या दिल्यामुळं काय झालं आमचं, आता लाईट मिळते आम्हाला कमीत कमी 8 तास. किती मिळते?
8 तास.
8 तास लाईट मिळते. मग शेतकऱ्याला त्याचा फायदा झालेला आहे.
1 लाख.
हो, 1 लाख लीड नाही येणार साहेब.
गॅरंटी?
गॅरंटी 100%.
बघा, मी 23 तारखेला येणार आहे इकडे.
हो, 23 तारखेला आम्ही सुद्धा इथं आहे ना गुलाल टाकायला. गुलाल टाकणार आम्ही, ढोली बाजा लावणार, नाचणार, विखे पाटील येणार.
100%.
100%.
अशी प्रतिक्रिया खरं तर बघायला मिळते. विखे पाटील 100% खरं तर निवडून येतील अशी आपण संपूर्ण गावामध्ये त्या ठिकाणी प्रतिक्रिया घेत असताना खरं तर विरोधात किती मतं पडतील लोकांना विचारत असताना एक 10% विरोधात मतं पडतील ही चर्चा गावामध्ये होती. संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट घेतला, वेगवेगळ्या चौकामध्ये गेलो, मंदिरामध्ये आलो, पण प्रामुख्याने विखे पाटलांविषयी बोलणारे लोक या भागामध्ये दिसली. विरोधात बोलणारे लोक तरी आपल्याला त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्टला या बघायला मिळाले नाही. त्यामुळे संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट बघत असताना विखे पाटलाचं पारडं या गावामधून जड बघायला मिळते. कामावरती मतदान झालं पाहिजे, विकासावरती मतदान झालं पाहिजे. गावातले अनेक प्रश्न त्यांच्या माध्यमातून सुटल्याची चर्चा या गावातून बघायला मिळते. जुन्या जाणत्या माणसाकडून खास करून सांगण्यात येते की गावाचा कायापालट जो काही झाला असेल तो फक्त विखे पाटलांमुळे झाला आहे. महत्त्वाचं म्हणजे पाण्याचा प्रश्न असेल, बंधाऱ्याचा प्रश्न असेल, सगळ्याचे प्रश्न विखे पाटलांमुळे सोडवलेत. दवाखान्याची महत्त्वाची कामं त्यांच्या माध्यमातून होतात. अगदी जवळ हाकेच्या अंतरावरती लोणी असल्यामुळं अनेकांच्या शिक्षणाच्या सुद्धा सुविधा या भागामधून झाल्यामुळं संपूर्ण त्या ठिकाणी गावामध्ये विखे पाटलांचं पारडं जड दिसतंय. कॅमेरामॅन अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, दाड खुर्द.